हा जो प्रकार जो सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान जो घडला हिवर हिवरवाडी स्पॉटला तो कॅनल आहे त्या कॅनलवर ज्या टायमाला मी हिवरच माझं घर आहे हिवरोडीतच होतो मी त्या टायमाला मला अशी बातमी मिळाली की हिवरवाडीला किरकोळ माराय भाडणं झालेल्या आहेत तर मी चौकशी करत असताना मै चिवटे त्यांच्या रानातून दूध घेऊन या निघाला होता असं आणि हे आमचा पोरगा म्हण हा कारण गावाकडने गेला तर तो साधारणतः त्या कॅनलला आपरा रोड आहे दोन्ही गाडी तिकडे जायचा तर त्या कॅनलला साधारणतः हा लगीवला बसायला होता आणि गाडी थोडी पुढं लागली साईडला आता लघीवला आले अचानक गाडी थांबवतोच की कुणी मी तर हा तर का होता पोरगा मग मई शेवटीकडून आल्यावर मैत शिवट्याने काय केलं त्या टायमाला गाडी वळवता गाडी गाडीसमोरच ते मईत शेवट्याने त्याला शिवेगाळ केली शिवेगाळ करत असते मला तो शिव्या काम देतो मला मग थांबलो आणि माहीत शेवट देतो आणि त्यांचं सारखं बांधव माझ्या माहितीने हा व्यवहार आहे ह्यांचा दिनं घेण्याचं व्यवहार होता काय खत असेल पाईपलाईन असेल आणि काय असेल त्या व्यवहारातनं एकदा त्याची गाडी बी आणली होती पुरावा आहे त्यांनी घरी आणून लावली होती काय कार्यकर्ते त्याच्या लावून बुलट वगैरे यांनी दिन घेणं केलं त्या टायमाला माझ्या माहितीने आमचे सहकारी ज्येष्ठ नेते दशरथ कांबळे ने यांनी मध्यस्थी करून रश्मी बागाला वगैरे सांगू ती प्रमुख विठवलं होतं पैशाचं सगळं हा म्हणजे योग असं मला कळलं की आता तुमच्या माध्यमातून कळालं ह्याच्यामध्ये नाव घेतलं आदरणीय नेते रेशमी बागल आदरणीय नेते फ्रिज वागल यांचा कुठलाही संबंध नाही ह्यांचा बागलाचा आणि त्यांचा महे चिवटाचा हा खाजगी व्यवहार आहे हो काय राजकीय व्यवहार नाही तो खाजगी व्यवहार आहे पण ह्याच्यामध्ये महे चिवटायला एकतर आपल्या मागं काय नाही म्हणजे एखादा मोठा पहिलून धरून बारका पायलॉन कसा उठतो की मोठा पायल धरतो असं मोठा पायला धरण्याचा प्रयत्न करतो पण माझी एक हे आहे की असे मोठ्या बातम्या किंवा कुठेतरी सत्ताधारी पक्ष दबाव आणून काही मागासवर्गीय खोटं दाखल करत असतील दा माझीसुद्धा पी एला एक विनंती आहे की हा मागासवर्गीय मातक समाजाचा माणूस आहे हा किरकोळ वाद झालेला आहे तुम्हाला जरी वरिष्ठांचे फोन येत असतील तर मागासवर्गीय समाज काय माफ करणार नाही जर त्याच्यावर तुम्ही जर खोटं दाखल मांत्राचं ऐकून जर करत असाल तर आम्हीसुद्धा रिपब्लिकन पक्षाचा माझे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष या नातेने त्यांनी आदिनाथ कारखाना वाईस चेअरमन या नातेने त्यांनी एक लोकप्रतिनिधी म्हणून मी पस्तीस वर्षे काम करतोय जर खोटा गुन्हा दाखल झाला तर करबाड पोलिटिशियनवर मागासवर्गाचा मोड चाळीस सोडणार नाही असं मी तुम्हाला विनंती करतो कुणाचं ऐकून कोणी सांगेल एकनाथ शिंदेचा फोन असेल मी काय नाव घेणार नाही कोणाचे कोणी आमोक मंत्र्याचा असेल मंत्र्याचा पण लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटनेनुसार घटनेनुसार कल मला आणि त्या कालमानुसार आपण कायदेशीर कार्य करावं कारण गेल्या पस्तीस वर्षापासून मी राजकारण करतो पोलिटला मला माहिती आहे की त्याच्यावर गुन्हा दाखल कुठला होणार हे सुद्धा सांगू शकतो किरकोळ गुन्हा दाखल होणार आहे कारण एक दोन झाल्या झाल्यामुळे त्याचं हा हार फ्रॅक्चर झालं नाही दात फ्रॅक्चर झालं नाही हात मी बघा पाहिलंय सगळं आणि मीच पाहत असताना सगळ्या कार शरद जायले इथं शे दीडशे दोनशे करतील त्यामुळे जरी डॉक्टर डॉक्टर तर देणार नाही पण जरी खोटं सर्टिफिकेट आणायचं वरल्या दबावं आणत असेल जर गुन्हा दाखल झाला तर रिपब्लिकन पक्षाच्या तर्फे बुल मोर्चा निघाली एवढंच मी आवाहन करतो आणि सदरचं पी पीआय सगळ्याचं व्हि ऐकून गुन्हा दाखल करावं हो, आणि दोन्ही पार्टीवर दाखल करावं कारण हो। एकाच पार्टीवर होऊ नये कारण चुक त्याची आहे गाडी त्यांनी आडीवर लावलेली आणि त्यांनी शिवे दिलेली आहे त्यामुळे समान गुन्हा दाखल दोघावर व्हावा हो, आणि दोघावर कायदेशीर कारवाई करावी अशी हो। मी <coughs> माझ्या पक्षाच्या वतीने विनंती करतो अण्णा आपण जे आता सांगताय की बाबा मागासवर्गीयांवर गुन्हा दाखल केला जातो किंवा काय असं जर केलं तर गुन्हा मी करणार आहे नेमकं मारहाणीचं समर्थन करताय का तुम्ही मारहाणीच नाही किरकोळ नाही मारहाणीच समर्थन करताय का असं वाटतं की रेश्मी वाघाचा संबंध आहे फ्रिज वाघाचा संबंध आहे तो विषय परत तो परत विषय तुम्ही मारहाणीचं समर्थन करताय का मारहाणीचा संबंध करत आम्ही किरकोळ दाखल कराव ना त्यांच्याकडून चूक झाली ना एक दोन कारवाई करावी पण त्या टायमाला माझी उठून सुद्धा दाखल करावी ना वाईट मध्ये कर कट्टा असल्याचा आरोप केलाय म्हणून कट्टा कट्टा असल्याचा आरोप काही सुद्धा नाही आता तो पोरगा माझ्या गावातलाच आहे ऐका ना गावठी कट्टाला होता स्वतः कदा येत काय कट्टा नाही का मी म्हणाल ना कुणीतरी गोळ्या आणलेल्या घरायला असं काय लबाड आहे सगळं कट्टा नाही काही सुद्धा नाही आता सगळं कमीत कमी गावात बस्तीस वर्ष राहतो ना ती लहानपुरासारखं झालं माझ्या आता आपण ज्या गोष्टी सांगताय त्यानुसार मगा महेश शेवटे यांनी हॉस्पिटल त्यांची मुलाखत देत असताना असंही सांगितलं की आपण सुद्धा हल्ला झाला होता आणि तो हल्ला असं समजतं की तुम्हीच केला होता साहेब झांजोर्णी असेल किंवा सूर्यकांत पाटील असेल मी मुलाखत ऐकणारे हे कसं असतं ज्या ज्या चुका ज्या गळ्यात पडतात मी जर चूक केली नसेल तर मला कोण हरेल का मग काय आपल्या आंदोलनात चुकी असेल त्या टायमाला किंवा सूर्यकांत पाटलांनी चेक केली असेल त्या टायमाला व्हाइट चेअरमन म्हणतो माझ्या लक्षात बाहेर आली ऐका ना मग ते काहीतरी चुक झाल्या तु तुझ्या पद्धतीने घडलं ते तुझ्या चुकीमुळे झालं राजकीय वातावरण करण्याचा प्रयत्न असा आरोप केला गेला बागला आणि तालुक्याचा विकास केल्या ठिकाण बरं बागलाय या तालुक्यातली जनता गावागावामध्ये तिने जर म्हणलं असेल बागल्याशी कुठे जा ना भागाचा माणूस आहे कुठे जा ना नाही ना अन्न चूक केल्यावर मारहाण करणं ह्याचं नेमकं समर्थन कसं होऊ शकतं तुम्ही जे म्हणला आता किंवा सूर्यकांत पाटील असतील किंवा अप्पासाहेब जांजोर्णे असतील यांना म्हणजे चूक केली म्हणताय मग चूक चूक झाली मारहाण करणं कितपत आता ही सांगा ह्या पोराला जर त्यांनी जातीवर जर शि दिल्या मातर समाजात आहे काय जातीवर बोलला असेल तर ती पोरगा सोडणार का रक्त वाळव ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे सगळी गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही असणार का, का गुन्हा दाखल, दाखल, दाखल माझं की विनंती पद्धतीने तुम्ही गुन्हा दाखल करा मी म्हणणार नाही ह्याच्यावर करत पण तुम्ही जर ऐकून कोणत्या मंत्र्याचा फोन ऐकून जर मागासवर्गीय अन्याय करत असता आम्ही सुद्धा मोर्चा उत्तर द्या बागल गटाची काय भूमिका गट बागल गट बागल बागलगटाचा समजतच नाही ना ह्याच्यात नाही तुम्ही तुम्ही कुणाची मागासवर्गीय म्हणून लांडगे म्हणून माझा माणूस आहे म्हणून मागासवर्गाचा बाजू घेतो बागलाचा आणि ह्याचा संबंध नाही महेशने जर नाव घेतलं असेल तर बागलाचा संबंधच नाही महेश नाव घेऊन पडतो मोठा मागाच बनला मोठा पायलो धरायचा बारका पायलो ना ऐकत ना मोठे पायला बागलाचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही रश्मी बागाचा संबंध नाही किंवा प्रिन्स बागलाचा संबंध नाही काही सुद्धा नाही बरोबर आहे ना हे सगळं बरोबर आहे तुमची प्रतिक्रिया बरोबर आहे फक्त विषय काय गटाची भूमिका महत्वाचं आहे तुम्ही बागल गटाच्या मकाई कारखाने चेअर वाईट चेअर होता तुम्ही आणि आणखी स्वतीतून तुम्ही महागार फिरताय की मी बागल गटाची भूमिकाच मांडत नाही म्हणून ना बागल बागलघाटा तुम्ही आरपी रामदास आठवलेचा कार्यकर्ताय नाही तू गटाशी माझा समज आहे सर्कल आहे राजकारणात इथे आहे का मी गटाचा म्हणून बागल गटाचा पदाधिकारी नाही बागल गटातून तिथनं मी कार्यकर्ता व्हाईस चेअरमन होतो पक्षाचा आर पी म्हणून मग मी आम्हाला तिकीट होतो डिगामोर बागला बसणं ऐका ना ह्याचा दा? ह्याचा अर्थ तुम्ही करून नका बागलाचा समजच नाही असं मी ठाम म्हणून सांगतो बागला जे नाव घेतात तुम्ही फक्त आता काय आता हे मागासवर्ग मग ह्याचं नाव कसं घ्यायचं मग ह्याला कुठंतरी टांगायचं की बागल गटाने सुपारी देत गट सुपारी देतच नाही कधी बागल गटाने मी पस्तीस वर्षात कधीच कुणाला सुपारी दिली बागलगट सर्वसामान्य माणसाचा सर्व लोकधर्मीयाचा माणूस बागलगट आहे एका जातीच नाही आता एक तुमची दुटप्पी भूमिका आहे तुम्ही एक तर म्हणताय की बागल गटाची भूमिका सर्व धर्मीय आहे सगळ्यांची आहे आणि परत आता म्हणताय की आणि परत आता म्हणताय की नाही आताच नाही मी बागलगटाची भूमिका मांडतो बागलगट सगळ्याला सहकार्य करतो सांगतो मी बागलगट सर्वाला पदाधिकार करतो मात्र समाज असेल महाराष्ट्र समाज असेल मुस्लिम असेल सगळे धनगर असेल सगळे बागल गटाची भूमिका सांगतो ना सर्व जातीला धरून बागल गट आहे एका जातीला धरून नाही असं ठाम माझं एवढंच मत आहे की बागल गटाचा आणि ह्याचा अर्थाचा काही संबंध आहे मारहाणीचा नाही तुम्ही संबंध तुमचा बी लावत नाही आणि समर्थनही करताय तुम्ही सांगता माझे छोटे दोस्त आहे की पण ती वास्तू तसं मग फळ बघते तसं त्यात मी काय दुश्मन आहे तो वास्तू तसा माझा शेजरे माझ्या गावातलाच आहे ही मी सांगतो तुम्हाला पण वास्तू तसं मग फळ आहेत ना त्यामुळे ते त्याला फळं मिळाली त्यामुळे माझी विनंती की बा आगावपणा कधी बोल आता परवा किस्सा आहे का नाही एक जण घ्या माझे कधा धनगर समोर त्याला आई बहिणीवर शिव दिले सांगतो ना त्याला आई बहिणीवर शिव दिले माझे समोर दिले अरे त्याला मला ना शिव त्याला नडले गुढीत बोलला तर माणूस काय बी करतो ना त्यामुळे माझं मत आहे की बा त्यांना माहीत बी नाही